एका गावामध्ये एक साधू राहत होता. हा साधू जेव्हा जेव्हा नाचायचा तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत असे तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचत पाऊस पाडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यांनी त्या तरुणांना चमत्कारी साधूंविषयी सांगितलं. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांना हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचायला सुरुवात केली. पहिला मुलगा दहा मिनिट नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. आता साधू नाचले, दोन तास झाले, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचतच राहिला. संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले की एक तर या गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा देवावर. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचतच राहिलो. मग कितीही उशीर झाला तरीही मी नाचणे थांबवले नाही. या कथेतून आपल्याला काय शिकवण मिळते तर बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही एखादे काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्याचा प्रयत्न बंद करता. अपयशाला घाबरू नये, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा बोध घ्यावा. स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यावर काहीही अशक्य नाही. मित्रांनो, ही गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.